कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
किल्ले सिंधुदुर्गसह मामा वरेरकर येथील कलादालनाला लागेल तेवढा निधी देऊ अशी ग्वाही पालकमंत्री नितेश राणे यांनी मालवण येथे बोलताना दिली.
या कार्यक्रमाचा अजून दर्जा कसा वाढवला पाहिजे आणि स्थानिक स्थानिक असंख्य प्रश्नांवर त्यांनी वाचा फोडलेल्या आहे. या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, मंत्रिमंडळाचा सदस्य म्हणून मला एक गोष्टीचा मला तुम्हाला निश्चित पद्धतीने विश्वास द्यायचा आहे की या खात्याचे मंत्री म्हणून आमचे आशिष शेलार साहेबांनी ज्यापासून जबाबदारी घेतलेली आहे, जेव्हा जेव्हा मंत्रिमंडळामध्ये माझी त्यांच्याशी चर्चा होते तेव्हा तेव्हा आपल्या सिंधुदुर्गासाठी नितेश मी अजून काय देऊ शकतो एवढा प्रश्न ते आवर्जून विचारतात आणि त्या पद्धतीने त्यांचा कारभार करतात. आज पण आवर्जून इथे आले. काल रायगडकडे होते, काल तिथे आमचे देशाचे गृहमंत्री सन्मान्य अमित शाह साहेब तिथे आपल्या रायगडवर उपस्थित होते. आज आशिष शेलार साहेब इथे किल्ला सिंधुदुर्गाकडे आलेले आहेत. आमचं महायुतीचं सरकार हे शिवरायांच्या विचारातून निर्माण झालेलं हे सरकार आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणून आपण छत्रपती शिवरायांची जी ओळख सांगतो त्या विचारांवर चालणारं आमचं सरकार आहे. आणि म्हणून सरकार म्हणून, सरकारचे प्रतिनिधी म्हणून आमची जबाबदारी आहे की शिवरायांशी निगडीत असलेल्या प्रत्येक बाबीला, प्रत्येक गोष्टीला आम्ही प्रोत्साहन कसं द्यायचं एवढं काम आमच्या माध्यमातून झालं पाहिजे. माझ्याकडे बंदरे आणि मत्स्य व्यवसाय खाता आहे. आम्ही तिथे जेटीच्या माध्यमातून तिथे बोटीत बसलो आणि किल्ल्याकडे निघालो आणि मग तिकडची पूर्ण सगळी सोयी सुविधा बघण्याची संधी मला मिळाली. सांस्कृतिक कार्यमंत्री असल्यामुळे ते त्याच्या बाबतीमध्ये निश्चितपणे मार्गदर्शन करतील, पण माझ्या खात्याअंतर्गत ज्या काही गोष्टी आहेत त्या बाबतीमध्ये मला निलेश राणे साहेबांनी पहिल्यापासूनच त्याच्या बाबतीमध्ये काही जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. तिकडची असलेली जेटी, पर्यटकांसाठी पाहिजे असलेली सुविधा आणि मेरिटाईम बोर्डच्या माध्यमातून ज्या ज्या सुविधा तिथे निर्माण करायच्या आहेत ते येणाऱ्या कालावधीमध्ये तयार करण्याची जबाबदारी ही माझी असेल, हा विश्वास मी किल्ला समितीला आणि मालवणच्या सगळ्याच लोकांना देतो. असंख्य तिथे विकासाच्या विकास करण्याची असंख्य चांगली संधी आहे. जेटीची अवस्था पण थोडी आता जुनी झालेली आहे, त्यालाही आपल्याला नवीन बनवायची आहे. आणि म्हणून आपण हा किल्ला महोत्सव साजरा करत असताना जेटी संदर्भात असो, मेरीटाईम बोर्डच्या संदर्भात असो, ज्या ज्या गोष्टी सुविधा आपल्या पर्यटकांसाठी तिथे तयार करायच्या आहेत, किरवडेकरजी असतील, अन्य सगळ्याच लोकांना मी विश्वास देतो. आपण या संबंधित आपण बैठक मी या बाबतीमध्ये लावणार आहे. निलेशजी असतील, अन्य सगळे प्रमुख लोक असतील आणि तिकडे असलेली जेटी असेल, तिकडचे स्टॉलधारक असतील, त्या सगळ्या जणांना खऱ्या अर्थाने ताकद कशी देता येईल, त्यांना तिथे त्यांचा व्यवसाय आणि धंदे वाढवण्याच्या दृष्टिकोनातून, पर्यटकांना सुविधा मिळवण्याच्या दृष्टिकोनातून बंदरे खात्याच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी करण्याची गरज आहे त्या सगळ्या गोष्टी केल्या जातील, हाही विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. एक चांगला महोत्सव आज किल्ला महोत्सव तुम्ही या निमित्ताने ते साजरा करत आहात, त्याच्यामुळे जागरूकता लोकांमध्ये येते आहे. त्या निमित्ताने आपण सगळेजण एकत्र येतो आहे. शिवरायांचे विचार हे पुढच्या पिढीपर्यंत गेले पाहिजे, आत्मसात केलं पाहिजे. आणि त्या तोरसकर मॅडम आमच्या बरोबर बोटवर होते, असं चांगल्यातली चांगली माहिती ते आम्हाला देत होती. काही माहिती आतापर्यंत वाचली नव्हती, पण मॅडमच्यामुळे मला आज कळलेली आहे. म्हणून थक्क करण्याचा थक्क करणारा इतिहास शिवरायांनी आपल्या समोर मांडून ठेवलेला आहे. तो प्रत्येक पिढीपर्यंत गेला पाहिजे, एवढी जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आज छावा चित्रपट बघितल्यानंतरच संभाजी राजांचं योगदान आपल्या पुढच्या पिढीला कळत आहे, पण त्याचबरोबर आपल्या सगळ्या जणांची जबाबदारी आहे. आपले किल्ले हेच खरं म्हटलं तर आपले खरे स्मारक आहेत. इतिहास महाराजांनी ज्या किल्ल्यांवर घडवला त्यांचं जतन करणं, त्याच्या आजूबाजूला सोयी सुविधा निर्माण करणं हे आपल्यासारख्या शिवभक्तांचं प्रमुख जबाबदारी आहे. आणि ते येणाऱ्या कालावधीमध्ये ज्या सरकारचे प्रमुख म्हणून आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे उपमुख्यमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा असतील आणि मंत्रिमंडळ म्हणून आम्ही सगळ्याचे सगळेजण जे शिवरायांच्या विचारांमुळे आज या इथपर्यंत पोहोचलो अशी जी आमची भावना आहे, त्याचमुळे शिवरायांसाठी जेवढं काय आम्ही करू शकतो त्या सगळ्या गोष्टी ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही निश्चित पद्धतीने करू, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. कला दालनाबद्दल निलेशजींनीही उल्लेख केला. आम्ही पुढे वरती आशिष शेलार साहेबांच्या बरोबर आम्ही तिथे फेरफटका मारत होतो. शेलार साहेब त्याची जबाबदारी सांस्कृतिक खाते मंत्री म्हणून घेतील, पण काही जबाबदारी ही जिल्हा नियोजनच्या इकडे पण आलेली आहे. मी आपल्याला या निमित्ताने मी आपल्याला विश्वास देतो, निलेश साहेब आहेत, किनवडेकरजी आहेत, सगळ्यांना विश्वास देतो. जिल्हा नियोजन कडून जी जी जबाबदारी, मला वाटतं एक कोटीची पहिली निधी आपल्याला रवी चव्हाण साहेबांनी पालकमंत्री असताना तिथे दिली होती. आता पुढची लागणारी निधी हे आपल्या माध्यमातून निश्चित पद्धतीने उपलब्ध केली जाईल आणि जागतिक दर्जाचं कला दालन तिथे उभ्या राहिल्यानंतर आपल्या भावी पिढीला शिवरायांच्या बद्दल, त्यांनी घडवलेल्या इतिहासाबद्दल सगळ्याची सगळी माहिती तिथे उपलब्ध राहील. जगावरून आपल्याला ते कलादालन बघण्यासाठी लोक आली पाहिजे, असं जागतिक दर्जाचं कलादालन आपण निश्चित पद्धतीने तिथे उभं करूया असा विश्वास या निमित्ताने सगळ्यांना देतो. परत एकदा आदरणीय आशिष शेलार साहेबांचं मी मनापासून त्यांचे धन्यवाद देतो की आपण गावाकडे ते येतातच, पण कधीही काही दिल्याशिवाय इथून जात नाही. निलेश साहेबांनी मतदारसंघासाठी मागितलं, मीही जिल्ह्यासाठी त्यांच्या कानात काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, मला विश्वास आहे आशिष शेलार साहेबांची ओळख ही कार्यतत्पर म्हणून, मंत्री म्हणून, आमदार म्हणून त्यांनी आतापर्यंत दाखवून दिलेली आहे. म्हणून आपल्या गाव असलेल्या जिल्ह्याला ते कधीही खाली ठेवणार नाही. जास्तीत जास्त निधी आमच्या सिंधुदुर्गाला त्यांच्या कारकिर्दीमध्ये निश्चित पद्धतीने मिळेल हा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.